विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक बंधू आणि भगिनींनो, इयत्ता आठवीच्या एन एम एम एस परीक्षेत आपण जर गुणवत्ता यादीत आला असाल तर आपल्यासाठी इयत्ता नववी, दहावी, अकरावी आणि बारावी या पुढील चार वर्षात जी काही शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप आपल्याला मिळणार आहे, त्यासाठी नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलवर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपली संपूर्ण माहिती त्या ठिकाणी नोंदवायची आहे आणि म्हणून दरवर्षी नववी, दहावी, अकरावी आणि बारावी चारही वर्षी आपल्याला एन एस पी पोर्टलवर जाऊन आपली माहिती नववीच्या वर्गात संपूर्णपणे भरावयाची आहे, तर दहावी, अकरावी आणि बारावीमध्ये ती अद्ययावत म्हणजेच अपडेट करावयाची आहे. आणि यासाठी नवीन शैक्षणिक धोरणानुसार ई के वाय सी किंवा फेस ऑथेंटिकेशन ही प्रक्रिया करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ओ टी आर मिळवणं आवश्यक आहे. तर संपूर्ण कार्यपद्धती कशी आहे ते समजून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेत आपण गुणवत्ता यादीत आला असेल तर आपल्याला दरवर्षी नववी, दहावी, अकरावी आणि बारावी ह्या चार वर्षाला बारा हजार रुपयेप्रमाणे अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळत असते. आणि ह्या शिष्यवृत्तीसाठी आपल्याला काही कागदपत्रांचा पाठपुरावा करावा लागतो. त्यामध्ये आपल्याकडे असलेलं जातीचं प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, तसेच आपल्या पालकांचा साडेतीन लाखाच्या आत असलेला उत्पन्नाचा दाखला जो तहसील म्हणजेच तहसीलदाराकडून साक्षांकित केलेला असला पाहिजे, तसेच इयत्ता आठवीचे गुणपत्रक आपल्याला त्या ठिकाणी नोंदवायचं आहे. जर विद्यार्थी नववीत असेल तर तर त्यासाठीची संपूर्ण कार्यपद्धती काय आहे त्याच्यावर आज आपण या ठिकाणी चर्चा करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला संपूर्ण रजिस्ट्रेशन करण्यासाठी दोन ॲप आवश्यक आहेत. पहिले म्हणजे N S P O T R नावाचे ॲप आहे. बघा या ठिकाणी त्याचा लोगो हा अशा पद्धतीने दिसत असतो. बघा उजव्या कोपऱ्याला आपल्याला दिसत असेल N S P O T R. त्यानंतर ही N S P O T R app तसेच आधार फेस ऑथेंटिकेशन नावाची एक ॲप आहे, आधार फेस आर डी असे म्हणून त्याला ओळखलं जातं. प्ले स्टोअरमधून या दोन ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, आधार फेस आर डी नावाची जी ॲप आहे ही तुमच्या मोबाईलच्या बॅकग्राऊंडला असेल, तुमच्या स्क्रीनवरती दिसणार नाही. फक्त N S P O T R नावाची जी ॲप आहे ती तुमच्या स्क्रीनवर त्या ठिकाणी दिसेल. तर सर्वप्रथम काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला N S P O T R नावाचे ॲप ओपन केल्यानंतर welcome to National Scholarship Portal O T R app नावाचं एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये बघा log in, register, E K Y C by face authentication आणि चेंज मोबाईल नंबर असे चार विंडो त्या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन होतील. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, रजिस्टर ह्या याच्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. आता रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर पुढची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल बघा, ज्याच्यामध्ये आपल्याला चार पायऱ्यांमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. एक गाईडलाईन्स जे आपल्याला या ठिकाणी दिल्या आहेत बघा, संपूर्ण सूचना आपल्यासाठी दिल्या आहेत, या सूचना काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर त्या ठिकाणी दोन आपल्याला चेकबॉक्स मिळतील, I agree to the following या दोन्ही चेकबॉक्सवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आणि नेक्स्ट बटनावर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जर तुम्ही नेक्स्ट बटनावर क्लिक केलं तर रजिस्टर मोबाईल नंबर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. बघा या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला नोंदवायचा आहे. त्या रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी तुम्हाला प्राप्त होणार, म्हणजे तो मोबाईल नंबर तुमचा त्या ठिकाणी व्हेरीफाय होणार. हा ओ टी पी या ठिकाणी नोंदवायचा, सहा अंकी, त्यानंतर कॅपचा कोड टाकायचा आणि व्हेरीफायवर या बटनावर क्लिक करायचं, म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी रजिस्टर होणार. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, मोबाईल क्रमांक तुमचा व्हेरीफाय झाल्यानंतर या ठिकाणी कॅपचा कोड आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड व्हेरीफाय करायचं आहे. आधार कार्ड काय करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे. आणि आधार कार्ड व्हेरीफाय करण्यासाठी तुमचा संपूर्ण आधार क्रमांक त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. आणि पुन्हा एकदा सेंड ओ टी पी, जिथं बघा या ठिकाणी ज्या विंडोमध्ये मोबाईल क्रमांक म्हटलेला आहे तिथं आधार क्रमांक तुम्हाला टाकावा लागेल आणि सेंड ओ टी पीवर क्लिक केलं की तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात घ्या महत्त्वाचा मुद्दा, जो मोबाईल क्रमांक तुमचा आधारला लिंक असेल त्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येणार. समजा तुमचा मोबाईल क्रमांक जो तुमच्याजवळ आहे, ज्याच्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन करताय, तो मोबाईल क्रमांक जर आधारला लिंक नसेल तर त्याच्यावर ओ टी पी येणार नाही. नवीन तुमच्या दुसऱ्या मोबाईल क्रमांकावर त्या ठिकाणी ओ टी पी येणार, म्हणून तो मोबाईल क्रमांक आपल्यासोबत ठेवा, त्याच्यावर ओ टी पी येईल. दुसरी एक कंडिशन आहे, जर समजा तुमच्या आधारला मोबाईल क्रमांक कनेक्ट केलेला नसेल तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून घ्यावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक आधारला कनेक्ट करावा लागेल, तरच तुमची संपूर्ण रजिस्ट्रेशन प्रोसिजर त्या ठिकाणी पूर्ण होईल, अन्यथा पूर्ण होणार नाही. जर समजा तुमचा आधार क्रमांक कनेक्ट असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला रेफरन्स क्रमांक मिळेल. बघा काय मिळेल, रेफरन्स क्रमांक. तो रेफरन्स क्रमांक ई के वाय सी म्हणजे ज्याचा अर्थ लक्षात घ्या, ही जी काही पहिली विंडो होती आपली E K Y C by face authentication, याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा रेफरन्स क्रमांक टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. पुन्हा एक ओ टी पी तुम्हाला येईल, एक कॅपचा कोड येईल, तो टाकल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. आता नेक्स्ट बटनावर क्लिक झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी automatically Aadhaar face R D नावाच्या ॲपवर ते घेऊन जाणार आणि एक कॅमेरा ओपन होणार, ज्या कॅमेऱ्याच्या मदतीने तुम्हाला विद्यार्थ्याच्या डोळ्यांचं त्या ठिकाणी स्कॅनिंग करायचं आहे. डोळ्यांचं स्कॅनिंग करताना पापण्या थोड्या खालीवरती करायच्या आहेत आणि डोळ्यांवर छान असा उजेड येईल अशा ठिकाणी विद्यार्थ्याला उभं करायचं आहे. त्याच्या पाठीमागची बॅकग्राऊंड एकाच रंगाची असेल याची काळजी घ्यायची. त्याचं फेस ऑथेंटिकेशन झालं की तुम्हाला त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा एक O T R register mobile नंबरवर त्या ठिकाणी येणार, सोबत एक पासवर्ड येणार, एक ओ टी आर नंबर आणि एक पासवर्ड त्या ठिकाणी सेंड केला जाणार तुमचा जो रजिस्टर मोबाईल असेल त्या मोबाईल क्रमांकावर. आणि मग त्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, पुन्हा एकदा या ठिकाणी लॉग इन बटनावर जावं लागेल. आता लॉग इन बटनावर गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी बघा स enter O T R one time registration number आणि पासवर्ड जो तुम्हाला तुमच्या मोबाईल क्रमांकावर सेंड झालेला तो या ठिकाणी नमूद करायचा, कॅपचा कोड टाकायचं आणि लॉग इन म्हणायचं. आता लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा पहिल्यांदा पासवर्ड चेंज करून घ्यायचा आहे. पासवर्ड चेंज करताना कॅपिटल लेटर, त्यानंतर स्पेशल कॅरेक्टर आणि अंक अशा पद्धतीने निवडून जो आपला कायमस्वरूपी लक्षात राहील, नववी, दहावी, अकरावी, बारावीपर्यंत आपल्याला तो यूज करायचा आहे, तो व्यवस्थित लक्षात राहील अशा पद्धतीने त्या ठिकाणी पासवर्ड नोंदवायचा. आणि पासवर्ड नोंदवून झाल्यानंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी proceed to apply for scholarship अशा पद्धतीचा मेसेज येईल आणि मग नंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता. जर विद्यार्थी आठवीपासून नववीत असा आला असेल तर संपूर्ण रजिस्ट्रेशन प्रोसिजर त्या ठिकाणी त्याला करावे लागेल. विद्यार्थी नववीपासून दहावीत आला असेल किंवा दहावीपासून अकरावीत आला असेल किंवा अकरावीपासून बारावीत आला असेल तर त्याला फक्त त्याचा फॉर्म त्या ठिकाणी अपडेट करावा लागेल, म्हणजे अद्ययावत करावा लागेल, ज्यामध्ये त्याला मागील इयत्तेचे गुण किती आहेत ते भरावे लागतील, पालकांचं उत्पन्न किती आहे ते नमूद करावं लागेल आणि त्याचा प्रवेश क्रमांक म्हणजेच त्याचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे त्या शाळेतला तो त्या ठिकाणी नोंदवावा लागेल. विद्यार्थी जर शाळा बदल करून आला असेल तर त्या ठिकाणी त्याचं युडायस क्रमांक बदल करून त्याची शाळा त्या ठिकाणी चेंज करून ती शोधून त्या ठिकाणी अपलोड करावी लागेल. अशा पद्धतीने दरवर्षी तुम्हाला त्या ठिकाणी कार्यवाही करायची आहे. जर का विद्यार्थी मित्रांनो किंवा पालकांनो किंवा माझे शिक्षक बंधू भगिनींनो आपल्याला अजून काही अडचण असेल डिटेलमध्ये तर आपण त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकतात किंवा वैयक्तिकरित्या माझ्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून आपण त्या ठिकाणी सविस्तर अशी माहिती मिळवू शकतात.
ह्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शिष्यवृत्तीसाठी आपण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतो. Okay, bye. Video आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा.